शुभ सकाळ. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आज वार आहे शुक्रवार. तुम्हा सगळ्यांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि काल तुलसी विवाह झालेला आहे आणि त्याची आता आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. तर ती उत्तर पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी करून घेते. सुरुवातीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायची आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि खडीसाखरेचा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर आपण नेहमीप्रमाणे जशी आपण पूजा काढतो त्या पद्धतीने पूजा काढायची आहे. आणि तुलसी मातेच्या समोर जी आपण ओटी ठेवलेली आहे ती ओटी मी महालक्ष्मी मंदिरामध्ये ठेवून येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे तुम्ही बघू शकता, मी इथे उत्तर पूजा करून घेतल्यानंतर आपण मांडलेली पूजा जी आहे ती व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. पूजा जेव्हा आपण मांडतो तेव्हा ती अगदी निगुतीने आपण पूजा मांडत असतो. भरपूर असं साहित्य आपण मांडून ठेवतो, रांगोळी काढतो, फुलांची आरास करतो, खूप छान सजावट करतो. परंतु ती पूजा झाल्यानंतर पूजा काढण्यासाठी सुद्धा आपल्याला अगदी निगुतीने ती पूजा काढावी लागते. जितका वेळ ही पूजा आपल्याला मांडायला लागतो तेवढाच वेळ आपल्याला ही पूजा काढायला सुद्धा लागते. तर मैत्रिणींनो, कोण कोण माझ्या मताशी सहमत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथे मी झाडूनी सर्व रांगोळी काढून घेते आणि आपण जो कलश ठेवला होता त्या कलशामधलं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला झाडांना घालायचं आहे. आणि आपण जी फळं ठेवली होती ती फळं आपण प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहेत.
आणि तुळशीपाशी जी मी ओटी ठेवलेली आहे ती ओटी मी एका मंदिरात जाऊन ठेवून येणार आहे. तर काल रात्री भात जास्त उरला होता, त्यामुळे नाश्त्यामध्ये मी फोडणीचा भात बनवलेला आहे आणि तोच फोडणीचा भात मी महेश गुरव यांना नाश्त्याला दिला होता आणि आता मी सुद्धा खाऊन घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हा फोडणीचा भात बनवलेला आहे. तर आता मी नाश्ता करून घेते. तर भात नेहमीच असा उरत नाही, परंतु काल रात्री जास्त कोणी खाल्ला नाही त्यामुळे उरला होता. तर आता ह्याचा नाश्ता मी करून घेते. वेदांत आणि केतकीला सुट्टी असल्यामुळे त्यांचा आरामात चाललेला आहे. तर चला मग मी स्वयंपाकाला सुरुवात करते आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर कुकर झालेला आहे माझा. कुकरमध्ये वेदांसाठी सोया लावलेला आहे, त्यानंतर राईस लावलेला आहे आणि आता वेदांसाठी पनीर पराठा बनवते. माझ्यासाठी आणि केतकीसाठी चपाती आणि बटाट्याची आमटी बनवते. तर बटाट्याची आमटी झालेली आहे. आता मला चपात्या लाटून घ्यायच्या आहेत आणि वेदांसाठी पराठा. तर आता मी चपात्या लाटून घेते आणि इथे मी गोळे तयार करून घेते. कणिक छान अशी मळली असेल ना तर चपात्या छान मऊसूद होतात. तर आता माझ्या चपात्या व्हायला लागलेल्या आहेत. आता आम्ही दोघीजणी जेवणार आहे. जेवणापूर्वी आता केतकी ताक बनवते. तिला ताक बनवायला खूप आवडतं. तर इथे केतकी ताक बनवते. आवडतं असं हलवायला आवडतं ना तुला? मस्त फ्रेश असं ताक केतकी रोज पिते. तिला ताक इतकं आवडतं की जेवायला आवडत नाही, पण ताक प्यायला खूप आवडतं. हो ना पिलो? चल ताक बनव आणि आता आपण जेवून घेऊया. काकडी कट केली का? ठीक आहे, चल. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि आज वार आहे शनिवार. काल दुपारनंतर मी शूटच केलं नाही. आता दुसऱ्या दिवशी मी शूट करायला घेतलेलं आहे आणि आता मला काही कामानिमित्त बाहेर जायचं आहे. बाहेरची काही कामं आहेत ती करायची आहे. बँकेतसुद्धा जायचं आहे, तिकडे पण काही थोडीफार कामं आहेत ती करायची. आता मार्केटमधून येताना काही खरेदी करायचं असेल तर मी ते पण करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर चला मग माझ्यासोबत. तर आत्ताच मी जस्ट बाजारातून आलेली आहे आणि आजचं वातावरण एकदम ढगाळ झालेलं आहे. एकदम वातावरणामध्ये असं धुकं धुकं अजून वाटतंय. तर ऊन अजिबात सकाळपासून दिसलेलं नाही आहे मला. तर एकदम वेगळंच वाटतंय, प्रकाश खूप कमी वाटतोय. तर बघा 12:30 वाजलेले आहेत आणि आकाशात अजिबात सूर्य दिसत नाही आहे. पूर्ण ढगाळ असं वातावरण झालेलं आहे.
तर एकदम वेगळंच वाटतंय. तर आताच मी बाहेरून आलेली आहे आणि माझी जी कामं होती ती सगळी झालेली आहेत. आणि आज मी करडई आणलेली आहे. करडईची अगदी छोटीशी जोडी मला मिळालेली आहे. पालेभाज्या खूप महाग झालेल्या आहेत, त्यामुळे भाजीवाल्याने पण अगदी छोटीशी जुडी ठेवली होती. 15 रुपयाला मिळाली म्हणून मी आणली. आता त्या करडईची मला रेसिपी बनवायची आहे आणि ती माझ्या चॅनलला मला टाकायची आहे. तर ती आता रेसिपी मला बनवायची आहे. तर मी आता थोड्या वेळातच सुरू करणार आहे. तुमच्यासोबत मी शेअर नाही करणार आहे, फक्त भाजी झाल्यानंतर मी तुमच्यासोबत भाजी झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन. आणि चला मग आता मी तयारीला लागते. तर इथे तुम्ही बघू शकताय बघा, एकदम लहान जोडी आहे. एकदम लहान जोडी मिळाली 15 रुपयाला. आता याची भाजी काय जास्त होणार नाही मला माहिती आहे. आता यामध्ये डाळ मिक्स करूनच करायची आहे. तर याची भाजी आता मी मायाच किचनमध्ये टाकणार आहे. पातळ अशी भाजी बनवणार आहे यापासून. आणि टॅमॅटो आणलेले आहेत लहान साईजचे, तर हे 30 रुपये किलोचे आणलेले आहेत. आणि इथे बघू शकता कांदे घेऊन आलेली आहे 1 किलो. कांदेसुद्धा खूप महाग आहेत, 70 रुपये किलो झाले. तर त्याने मला 60 रुपये किलोने दिले, तर आणलेले आहेत. एवढंच आणलेलं आहे, बाकी जास्त मी काय आणलेलं नाही. बाकीची सगळी माझी वेगळी जी कामं होती ती मी केलेली आहेत. आणि आता बघू, आता मला रेसिपी करायची आहे. तर इथे मी करडई निवडलेली आहे. करडई निवडायला अजिबात अवघड नाही आहे, एकदम सोपी आहे. हे करडईचे जे देठ आहे ते देठ अशा पद्धतीने मी काढून घेतलेले आहे आणि छान अशी ही भाजी व्यवस्थित पटकन निवडली जाते. तर आता ही याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला ही भाजी. आणि आता यापासून मी मस्त अशी रेसिपी बनवणार आहे. आणि इथे केतकी बसलेली आहे, स्कूलमधून आलेली आहे आणि आता तिचा उरलेला टिफिन ती खात बसलेली आहे. तिची नेहमीची सवय आहे की थोडासा तरी टिफिन ती ठेवते आणि घरी आल्यावरतीच खाते. हो ना केतू? पूर्ण टिफिन संपवायचंच नाही है ना? तर आता रात्रीचे 8 वाजलेले आहे आणि आता आज मी लवकर जेवणार आहे. केतकी आणि मी, महेश गुरव जरा थोड्या वेळाने येतील, कारण मला जरा सर्दीसारखं फील होतं आहे आणि जरा थोडंसं सर्दीमुळे जरा डोकं जड झालेलं आहे. तर तुम्हाला मी दुपारी जी करडईची भाजी बनवली ते तुम्हाला दाखवते. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी मी करडईची गरगट्टी भाजी बनवलेली आहे. आणि ह्याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर मायाज किचनला दिलेली आहे, तुम्ही तिथे डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करू शकता. आणि रात्रीच्या जेवणामध्ये मी इथे भाकरी बनवलेल्या आहेत, 4 भाकरी बनवल्या आहेत. त्यातल्या मी 2 भाकरी खाल्लेल्या आहेत, ह्या महेश गुरवसाठी ठेवलेल्या आहेत. आणि चपाती केतकी खाणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ जरा छोटा झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.